की 100ची कायमसाठी आम्हाला काय घेणं नाही, त्याचा तुम्ही कसा बंदोबस्त करायचा तो करा, पण इथं जी बिबट्याची संख्या आहे त्या बिबट्याची संख्या शून्यावर कशी येईल याचा फक्त तुम्ही, त्यासाठी तुम्ही काय करणार आहे याचं उत्तर फक्त तुम्ही या ठिकाणी द्या.
डॉक्टर साहेब, आमची मागणी तीच आहे. या परिसरामध्ये जे बिबटे जे पिंजरे या ठिकाणी ठेवून जातात त्या ठिकाणी ते पिंजरे यांनी माणिकडोहला ठेवले. 8 पिंजऱ्यांची संख्या फक्त इथे आहे. मला सांगा, निष्पाप जीव जाता तो. कुमशेतची घटना त्या ठिकाणी साहेब ज्यावेळेस ह्या चिमुरड्या शिवण्याने बघितली, तिचं स्वप्न होतं. तिच्या आई वडिलांना ती आधी 2 दिवस म्हणते, आई मला पण असं पोलीस व्हायचंय. त्या रील्स ज्यावेळेस ती मोबाईल मध्ये बघत होती, 8 दिवस ती घराबाहेर पडली नाही आणि 9व्या दिवशी ज्यावेळेस ती घराच्या बाहेर पडली त्यावेळेस तिचा दुर्दैवी अंत झाला. कुणाच्या तरी ते पोटचं लेकरू होतं. ती पूजा नरवडे, आई बाप शेतात राब राब राबतात, बिचारा बाप त्या ठिकाणी गाड्यांची हमाली करतो. कलेक्टर व्हायचं स्वप्न तिने त्या ठिकाणी पाहिलंय. अभ्यासक्रमाला सुरुवात केली. जामूर सारख्या संवेदनशील भागामध्ये ग्रामस्थ जीवाच्या आकांताने ओरडून सांगत होते, पिंजरे लावा, पिंजरे लावा, हल्ले होत.
तुमच्या डोक्यात राहिली का नाही हा प्रश्न आहे. तर तुम्ही काय करा, हे सगळे प्रश्न एका पेजवरती घ्या आणि याच्यावरती काय उपाययोजना करणार हे इथं सगळ्या उपस्थित सर्वांना सांगा. याच्यावर
आलो साहेब, साहेब माझ्या नंतर बोला साहेब, एक मिनिट फक्त इकडे समोर आहे मी, एक लक्षात ठेवा, इकडं लक्ष द्या साहेब, साहेब परत इकडं लक्ष द्या. वन अधिकारी तुम्ही या ठिकाणी आलात. प्रफुल्लीजी या ठिकाणी किती 7 मला वाटतं 10 मागण्या या ठिकाणी मागितलेल्या आहेत. त्याच्यातल्या कोणत्या कोणत्या तुम्ही मान्य करणार आहेत ते पहिलं सांगा. प्रफुल्ल तुझ्याकडे ते आहेत ना लिहिलेले, ते साहेबांकडे द्या आणि अभ्यास करा. तुम्हाला मी सांगतो, परवाच्या दिवसापासून म्हणजे आज किती तारीख आहे? 16 तारीख. 20 तारखेपासून मी याच ठिकाणी पंचतळ्यावरतीच उपोषण करणार आहे आणि आता मात्र उठणार नाही, हे लक्षात ठेवा. आज तुम्हाला हात जोडून विनंती आहे साहेब, प्रफुल्लजी 10 ज्या ज्या मागण्या आहेत, प्रत्येक माणसाला जर एका माणसाला जर त्या ठिकाणी एका माणसाचा बळी गेला तर 1 कोटी रुपये द्यायला पाहिजेत. ही या ठिकाणी पहिली प्रथम मागणी आमची आहे. दुसरी
दुसरी मागणी अशी आहे, आतापर्यंत रेकॉर्ड सगळं चुकीचं सांगतंय. ज्या शेतकऱ्याचं
एक मिनिट
तुम्ही बोला, तुम्ही बोला, मी सांगतो, मी सांगतो.
मी या ठिकाणी परत एकदा सांगतो, दाहीच्या दाही पण या प्रफुल्लने या ठिकाणी मागण्या मागितलेल्या आहेत. साहेब, परत एकदा हात जोडून विनंती आहे, मी याच ठिकाणी पंतप्रधानावरती त्या ठिकाणी उपोषण करणार आहे आणि सगळी मंडळी आम्हाला या ठिकाणी चार तालुक्याचा भाग या ठिकाणी आहे, जुन्नर आहे, आंबेगाव आहे, शिरूर आहे, पारनेर आहे, हे चारही तालुक्यांचा भाग या ठिकाणी असल्यामुळं याच ठिकाणी मी उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. तुमच्या या दाहीच्या दाही मागण्या या ठिकाणी तुम्ही कोणत्या मान्य करणार हे या ठिकाणी प्रथम सांगा.
केलेले आहेत आणि ग्राउंड लेवलला आंदोलन रूपी त्या ग्रामस्थांनी 10 मागण्या केलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट, ग्राउंड लेवलला जो बिबट्या आहे, या बिबट्यांचा बंदोबस्त कसा होईल याचं स्पष्टीकरण तुम्ही आता ग्रामस्थांना देणं अपेक्षित गरजेचं आहे.
यामध्ये ग्रामस्थांनी ज्या मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत त्या मागण्या निश्चितपणे सकारात्मकपणे त्याचा अभ्यास केला जाईल आणि ते जेवढ्या गोष्टी वन विभागाच्या अखत्यारीत येतात त्या निश्चितपणे तत्काळ करण्यात येतील. ज्या केंद्रीय किंवा राज्य शासनाच्या स्तरावरती आहे ते पॉझिटिव्हली वर पाठवण्यात येतील. दुसरा विषय जो आहे पिंजऱ्यांचा, तर सद्यस्थितीमध्ये शिरूर वन परिक्षेत्रामध्ये 35 पिंजरे आहेत. ते पूर्ण पिंजरे या ठिकाणी लावण्याबाबतचे आता निर्देश या ठिकाणी मी देतो.
प्रत्येक मळ्यामध्ये 4-4 5-5 पिंजरे लावा.
आणि याच्यामध्ये ज्या ठिकाणी पिंजरे लावायचे आहेत त्याची जी लोकेशन आहे ती लोकेशन संबंधित सन्माननीय सरपंच असतील, पोलीस पाटील असतील यांच्याकडनंच घेऊन ते पिंजरे लावण्यात येतील. त्याच्यामध्ये जो सावज लावण्यात आहे ते सुद्धा वन विभागाने तत्काळ या ठिकाणी लावण्यात यावा. भक्ष्य निश्चितपणे वन विभागच देणार. याच्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांकडून कुठलंही भक्ष्य या ठिकाणी मागण्यात येऊ नये आणि भक्ष्य हे पूर्णपणे वन विभागाने देऊन त्या ठिकाणी हे पूर्ण याची मागणी करण्यात
हॅलो, ज्यावेळेस तुम्ही जुन्नरची घटना घडली होती त्या टायमाला सांगितलं होतं का आम्ही रातोरात त्याला मारण्याची परमिशन आणू आणि त्याला मारू, तर तुम्ही हे दोन बिबटे पकडून गेले, याचं काय करणार हे सांगा.
याबाबत मारण्याची शिफारस आपण केंद्र शासनाकडे म्हणजे नागपूरच्या वन विभागाकडे केलेली आहे. त्याच्यानंतर 2 बिबट त्या ठिकाणी पकडण्यात आले होते, त्यामुळे त्याची अजून परमिशन येणे.
हॅलो साहेब, साहेब ऐका ना.
ऐका ना, आता तुमचा स्टाफ किती आहे इथं? स्टाफ किती आहे? कोण कुठं राहतो? शेतकऱ्यांना कोणालाच काय माहित. तुम्ही नोकऱ्या वन खात्यात करता. साहेब ऐका 2 मिनिटं. तुम्ही नोकऱ्या वन खात्यात करता, इथं ग्राउंड लेवलला कोणीतरी राऊंड मारा. तुम्ही सिमेंटच्या जंगलात नका राहू, इथं प्रॉपर जंगलात येऊन इथं काय परिस्थिती ही पहा इथं येऊन.
कोणता अधिकारी कोणत्या गावासाठी नियुक्त आहे?
काय झालं?
हॅलो.
10 जण 11
सर, इकडे लक्ष द्या 2 मिनिटं. हो सर.
कोणता अधिकारी कोणत्या गावासाठी नियुक्त आहे?
हो.
सर, मी बोलतोय, माझ्याकडे तुम्ही लक्ष द्या.
एक मिनिट, एक मिनिट.
सर, मी बोलतोय, तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या.
हो, एक मिनिट, एक मिनिट साहेब. हो साहेब, इकडं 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 लक्ष द्या. ज्या वेळेला तुम्ही सांगताय दोन बिबटे मारण्याची आम्ही परवानगी मागतोय, परंतु 2003 साली पहिली जुन्नर तालुक्यात मंगरुळ या ठिकाणी घटना घडली होती. लांबकड्यांचा 6 वर्षाचा मुलगा खाल्ला होता. त्यावेळेला आमच्या गावात मिलिटरी येऊन बसली होती. आम्ही 20 दिवस त्यांना भाकरी घातल्या. तुमच्या समोरून वाघ जातोय, तुम्ही मारत नाही, आम्हाला लेखी आश्वासन द्या. त्यावेळेला आम्ही त्या मागण्या तुमच्या खरंच मान्य आहेत असे आम्ही समजू. आणि दुसरी गोष्ट राहिली, आता इथून पुढे आम्ही रस्ता बंद नाही करणार. शिरूर तालुक्यामध्ये असतील 500 गाव, तुम्ही सांगताय 35 पिंजरे, अहो मळ्यात 15-15 वाघ आहेत आणि त्यांच्या पाठीमागे प्रत्येक जोडी मागे 4-4 पिल्ले आहेत. आणि तुम्ही सांगताय आम्ही मागण्या अजिबात नाही. तुम्ही हो सर, मी 2 मिनिटं बोलू द्या मला, 2 मिनिटं.
पिंपरखेडला दिला आम्ही काय?
तुम्ही जे सांगता ना केंद्र शासनाच्याच परवानगीने हे होईल, आम्ही खासदार निवडून दिले, ते काय करतात? अजिबात सुद्धा कोणताच लोक प्रतिनिधी या ठिकाणी आलाय नाही पाहिजे आणि येऊ नाही दिला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, हा झाला बिबट्याचा प्रश्न. कोणच जातीचा साप वन विभागाच्याच अंतर्गत मोडतो, त्याच्यावर तुमच्याकडे काय उपाययोजना आहे? 2 मिनिटं, 2च मिनिटं, अहो 2 मिनिटं, फक्त 2 मिनिटं. मी चुकीचं नाही बोलत, ऐका, नाही बोलायचं, फक्त या मागण्या तुम्ही लिहून घ्या आणि ऐका ना, ज्या वेळेस
प्रफुल्ल सर.
ठिकाणी आपण एक 2 दिवसामध्ये लावणार आहोत. कसं आहे, सुरुवात आपल्याला कुठून तरी सुरुवात करायची आहे. सुरुवात केल्यानंतर मग आपण त्याच्या पुढेही पिंजरे लावणार आहोत.
साहेब एक मिनिट. आता आपल्याकडे शिरूर विभागात फक्त 35 पिंजरे आहेत आणि हे 200 मंजूर झालेले, हे वर्षभर काही येत नाही. कधी येतील पिंजरे? आणि आता अजितदादांनी सांगितले नसबंदी करायची, आणि ही नसबंदी केलेली बिबटे कुठं सोडायची? थांबा थांबा, कुठं सोडायची नसबंदी केलेली? ते जर जंगलात सोडली आणि आम्ही सर्व शेतकरी नसबंदी केल्याच्या नंतर तो बिबट्या पूर्ण ताकदीनिशी चांगल्या आपला बच्चाला नेलाय ना, आता मोठा माणूस घेऊन जाईल.
आणि तो रागीट बनणार, तो आणखी स्ट्रॉंग बनणार. गावने साहेब, बरोबर का? स्ट्रॉंग झाल्याच्या नंतर बिबट्या मोठा माणूस सुद्धा घेऊन जाईल. याला बंदिस्त करणं गरजेचं आहे आणि पिंजरे वाढवा. आणि माझी एक तुम्हाला विनंती आहे, तुम्ही शासनाचा प्रस्ताव सादर करून आमच्या घरी मला ट्रॅक्टरला अनुदान आले, आर्नीला पण आले, कांदा चाळीला, त्याच्यात तुम्ही बसवा ना हे पिंजरा. प्रत्येकाच्या घरी राहू दे ना पिंजरा तिथं. सगळ्या शेतकऱ्यांनी आम्ही ना 10% लोक वर्गणी भरू, सगळ्यांच्या घरी पिंजरे पाहिजे. हा इथं 35 पिंजरे आणि 200 पिंजऱ्याचा विषय नाही. इथं 1 लाख रुपये लागायचे ना, 10% लोक वर्गणी आम्ही भरू आणि आम्हाला 90,000 रुपये अनुदान जर दिलं, तुम्ही लाख, 1.25 लाख रुपये, 2.5 लाख, 2 लाख, जशी किंमत वस्तूची किंमत असेल त्या पद्धतीने अनुदान मिळते. 1 लाखाला तुम्ही आम्ही 10% लोक वर्गणी भरतो आणि सगळ्यांच्या घरी पिंजऱ्याची गरज आहे. आणि एक एक पक्ष आम्ही स्वतः देऊ आमच्या पद्धतीने, तुम्ही करू शकत नाही, पण आम्हाला हे रोटावेटरच्या जागेवर टाका ना पिंजरा.
फिमेल त्याच्यामध्ये जे wild life institute of India जे आहे ते केंद्र शासनाची अग्रगण्य टेक्निकल इन्स्टिट्यूट आहे. त्यांनी जुन्नरला येऊन आपल्या या चारी पाचही तालुक्यांमध्ये येऊन अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी नसबंदीला हिरवी झेंडी सुद्धा त्या ठिकाणी दिलेली आहे आणि तो प्रस्ताव सध्या केंद्र शासनाकडं मंत्रालयामध्ये आहे. तो निश्चितपणे या आठवड्याभरामध्ये प्राप्त होईल.
साहेब, आता सकाळपासून म्हणजे दुपारपासून आंदोलन चालू आहे. तुम्ही सगळे पावसात भिजलं, शेतकरी पण पावसात आहे. आता आपण बिबट्या पकडणार, तो पिंजरा घेऊन माणिकडोहला जाणार, तो पिंजरा पण तिथे राहणार, बिबट्या पण तिथे राहणार, पर्यायी पिंजरा यायला उशीर लागणार. तर ही उपाययोजना नेमकी कशी असणार आहे?
सद्यस्थितीमध्ये असे निर्देश देण्यात आलेले आहेत की कुठलाही पकडलेला बिबट जो आहे तो पिंजरा मधून त्याला
2 मिनिटं त्यांचं ऐका. 2 मिनिटं त्यांचं ऐका हो.
भोंबे भाऊंनी जे या ठिकाणी जे 10 पॉईंट मुद्दे या ठिकाणी काढले होते ते निश्चितपणे त्याचा अभ्यास करून त्याच्यामधील जे सकारात्मक तत्काळ सकारात्मक त्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात येईल.
कोणती मागणी तुम्ही आतापर्यंत मान्य केली आम्हाला हे सांगा ना.
ज्या मागण्या आता त्यांनी मान्य ज्या केलेल्या आहेत त्या पूर्णपणे आपण या ठिकाणी ज्या माझ्या स्तरावरती आहे त्या निश्चितपणे होतील. ज्या शासनाकडे आहे त्या शासनाकडे प्राधान्य देतो, ज्या केंद्र शासनाकडे आहे ते केंद्र शासन.
तुमच्या सर, हो सर.
एक प्रश्न आहे माझा. साहेब, एक मिनिट.
घटना घडली. आपण ड्रोननी कॅमेरे ड्रोननी बघून बिबटे डिटेक्ट करणार, बरोबर? रात्री काय टीम आली, एक बिबट्या पकडायला गेली, आता इथं दोन पकडले गेली. ही पिंपरखेडचे पिंजरे लावले, जांबूतच्या बिबट्याने चांडोक गेले. ते बिबट्या कधी पकडणार तुम्ही? मंदिरामध्ये काय बिबट्या होता? काटा होता का नव्हता? रात्री बिबट्या होता, देवळं सोडले बिबट्याने.
मगाशीच त्यांनी त्याची माहिती दिलेली आहे, ती माहिती आपल्याला
नाही नाही, तुम्ही म्हणता कॅमेऱ्याने पकडू, बिबट्या नेऊ, बिबटे शेवटला नेता.
नाही, कॅमेऱ्याने पकडलं जात नाही. कॅमेऱ्याने आपण आयडेंटिफाय करतो.
नाही नाही, डिटेक्ट करता, मग तुम्ही ते सेन्सर आणणार होते.
डिटेक्ट केल्यानंतर त्या ठिकाणी पिंजरा लावण्याची जागा आपल्याला त्या ठिकाणी मिळते आणि मग आपण ते कॅमेरा.
हे पहा, लक्ष द्या, इथं कलेक्टर आल्याशिवाय हे थांबायचं नाही, इथून उठायचं नाही. कलेक्टर आल्याशिवाय आपण इथून हटणार नाही.
डीएफओ इथं आले, परंतु डीएफओ आपल्या कुठल्याच मागण्यांना ठोसपणे उत्तर देत नाहीत. ते फक्त गोल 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 फिरवण्याचं काम करतायत आणि त्याच्यामुळे आपण असंच वाघाच्या जबड्यात रोज जाणार आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. आमचा अंत बघू नका, आमचा अंत बघू नका आणि ठोस आम्हाला उपाययोजना सांगा.
तर का लक्षात ठेवा, माझ्या मळ्यात आता फाटे चला. तीन बिबटे जर नाही सापडले पिंजरे लावा आणि चला सगळ्या सगळी गँग चला तुम्ही अख्खी. जर तीन पिंजरे नसेल तर मग मला सांगा तीन बिबटे.
साहेब, तुम्ही सांगितलं की माणिकडोहची क्षमता 50 आहे, ती 2 महिन्यानंतर 200 होणार आहे. मग तुम्ही 2 महिने ते बिबटे सोडणार कुठे हे आम्हाला सांगा. 2 महिन्यामध्ये ते बिबटे सोडणार कुठे? 2 महिन्यामध्ये किती बळी जातील, किती शिवण्य होतील, याचं उत्तर तुम्ही आता ठोस आम्हाला द्या. तुमच्या उत्तर आहे.
बरं, आता 500 बिबटे आता शिरूर तालुक्यात 500, आंबेगाव तालुक्यात तिकडे किती असतील, जुन्नर मध्ये किती असतील आणि ते राजरोस मोकाट फिरतायत. पुढच्या 6 महिन्यात या 500ची संख्या 1000 होणार आहे, त्याच्या 6 महिन्यात परत 2000 होणार आहे आणि हे 100 आणि 200 बिबट्यांची कॅपॅसिटी सांगतात, आम्ही 100 पकडणार, 200 पकडणार आहे.
तुम्ही सांगितलं साहेब,
काय त्याला अर्थ आहे का? कुठलं तरी नियोजन आहे का, धोरण आहे का तुमच्याकडे? पुढच्या 20 वर्षात किती बिबटे वाढणार आहे, आम्ही कसं रोखणार आहे त्यांना?
10 मुद्दे तुम्हाला त्यांनी दादांनी दिले. तुम्ही सांगितलं आम्ही ते वाचू, आम्ही सकारात्मक विचार करू. तुम्ही विचार करणार कधी? विचार तुम्ही आता ठोस सांगा. माझ्या स्तरावर मी हे करतो, ते करतो, मी केंद्रात बोलतो, मी राज्य सरकार बरोबर बोलतो. तुम्ही सांगताय आम्ही अभ्यास करू, सकारात्मक विचार करू, मग आम्ही निर्णय घेऊ.
काही हातामध्ये याच्यामध्ये
तोपर्यंत आम्ही करायचं काय साहेब? घराच्या बाहेर बिबटे, मामे शेतात जायचंही नाही, हे पण तुम्ही आम्हाला सांगा.
याच्यामध्ये कुठलाही अभ्यास करायचा वेळ राहिलेला नाहीये. मी एवढं सांगितलं होतं की वनतारामध्ये आपले 50 बिबट आता या आठवडा 10 दिवसामध्ये जाणार आहे, कारण खूप सकारात्मक आपण बरंच समोर गेलेलो आहे. त्या 50 बिबट्यांची जागा आपल्याकडे झाली तर इथं पकडलेले बिबटे आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो. तर जागा आपल्याकडे जागा असायला पाहिजे बिबट ठेवण्यासाठी. ती जागा जर झाली तर निश्चितपणे आपल्याला इकडून पकडून
तुम्ही या परिसरातून 2 दिवसात किती बिबटे धरणार याचा आम्हाला आकडा द्या.
पकडलेला
पिंपरखेडचा उचलणार, आपल्याला सोडणार, आपल्याला उचलणार, शिंगणाला सोडणार.
पकडलेला बिबट कुठेही सोडला जाणार नाही, ताई, तेवढी खात्री मी या ठिकाणी.
नाही नाही, तुमचं या परिसरातून किती बिबटे पकडण्याचं टार्गेट 2 दिवसात?
ऐका, आता आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण निवेदनाद्वारे साहेबांना देऊ आणि आपल्या माऊली डोमे हे उपोषण करणारच आहे इथं. त्यामुळे आपल्या ज्या निवेदनात मागण्या आहेत, आपल्या ज्या मागण्या आहेत त्या निवेदनातल्या आपण उपोषण चालू ठेवू आणि ज्या ज्या मागण्या मंजूर करतील ते साहेब इथं घेऊन येतील. आपलं उपोषण इथून पुढे चालू राहील. आता प्रफुल्ल ओंबे प्रास्ताविक करतील. सगळ्यांनी ऐका आणि शांततेत राहा. उगाच कसे प्रश्न विचारून काही पण हे करू नका.
याला बाहेर काढा रे.
जीवाचं रक्षण करण्यासाठी इथे आलेलो आहोत. सगळ्यांना बिबट्या नकोच आहे, पण अधिकारी अजूनही आपल्याला काही उत्तर देत नाही, ठोस काही सांगत नाही. मी आता ते अधिकारी, कलेक्टर लेवलचे अधिकारी, त्यांच्या तोंडावर सांगतो की त्यांनी फक्त गोल गोल मटल मटल फिरवलं आपल्याला, काही त्यांनी सांगितलं नाही. कारण त्यामुळं बिबट्याची समस्या आपली कमी होणार नाही. पहिली गोष्ट, संख्या एवढी मोठी आहे आणि ते सांगतायत की आम्ही 50 पाठवतो तिकडे आणि 200 पिंजरे येतील आणि नंतर 200ची कॅपॅसिटी वाढेल आणि मग ते 200 कधी पकडणार आम्ही ठेवणार. आज अशी परिस्थिती आहे, तुमचे ऑफिसर सांगतायत की 500 बिबटे तालुक्यात आहेत, पिंपरखेड या सगळ्या परिसरात 200-300 बिबटे आहेत आणि हे बिबटे आज मोकाट आहे, ते उद्या आज इथून घरी गेलं तरी आपल्याला हल्ला करणार आहे. पण प्रशासन काही सांगत नाही. आज आपण सगळेजण इथे आला, सगळ्यांनी आंदोलन केलं, एकही बिबट्या आपल्या रानात जायला नाही पाहिजे ही सगळ्यांची भावना आहे. आणि जोपर्यंत शेवटचा बिबट्या फॉरेस्ट खातं उचलत नाही तोपर्यंत आपला लढा सुरू ठेवायचा आहे.
सगळीच आंदोलन शांततेने होईल हे समजू नका.
ऐका, घटनास्थळी माझं घर आहे. मी तुम्हाला चॅलेंज करतो, बिबटे इतके हुशार झालेत का तुम्हाला बिबटे पिंजऱ्यात जाऊ शकत नाही. माझा चॅलेंज तुम्हाला. ते हुशार झाले, तुम्ही 50 वेळा सोडलेत आणले, सोडलेत आणले, धरून दाखवा. एखादं पिल्ल असेल ते जाते, 2 पिल्ले होती ती गेली माझ्या घरासमोर, तिसरा बिबट्या माझ्या घरासमोर त्यांची मादी मादी तुम्ही त्याला हा, पकडून दाखवा बरं तुम्ही. फिरत फिरत राहते, तुम्ही पकडू शकत नाही. दुसरा उपाय सांगा आम्हाला काहीतरी. हे बंद करा सांगायचं, आम्ही पकडू.
तुमच्याकडे बिबटे का?
इच्छितो. आपल्याकडे आज ही जी समस्या आहे ती सर्वांना माहिती आहे, मागच्या 15-20 वर्षापासून सुरू आहे. पण वन विभागाच्या हातात जुन्नर वन विभाग म्हणून ज्या गोष्टी आमच्या हातात आहेत तिथं 100% 24 तास आम्ही तुमच्यासोबत असू. पिंजऱ्यांची संख्या आज 242 आहे पूर्ण 4 तालुक्याची. आता मीटिंग झाली पालकमंत्री साहेबांची, 200 पिंजऱ्यांची मंजुरी पण मिळालेली आहे. परंतु पिंजरे तयार होण्यास साहेब, मी सर्वांना माझं आव्हान आहे, आम्ही सुद्धा तुमची मुलं आहोत की हे पिंजरे तयार होण्याला किमान 1 महिना 1.5 महिना वेळ लागणार आहे, कारण पिंजरे तयार नसतात, हे बनवून घ्यावे लागतात. हे पिंजरे आल्याबरोबर ज्या ज्या भागामध्ये पिंजऱ्याची आवश्यकता आहे त्या भागामध्ये स्थानिक सरपंच असतील, ग्रामस्थ असतील, त्यांच्या परवानगीनं, त्यांच्या संमतीनं ज्या ठिकाणी आवश्यकता असेल ठिकाणी आम्ही ते लावू. तिथं आमच्याकडे कोणती हलगर्जीपणा होणार नाही. बिबट्या पिंजऱ्यामध्ये येतोय. आता ज्या ठिकाणी शिवणी आपली गेली त्याच ठिकाणी सुद्धा 2 बिबटे ह्या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झालेले आहेत. आणि साहेबांनी
पकडलेला बिबट्या तोच सोडला नाही, याचं कन्फर्मेशन काय?
बघा, आता ज्या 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 ठिकाणावरून आता तुमची घटना असेल किंवा आता आपली पिंपरखेडची घटना आहे, त्या ठिकाणचे आपण कोणताही स्थानिक प्रतिनिधी एखाद्या ग्रामस्थ आमच्यासोबत द्या, ते बिबटे आम्ही तुम्हाला नक्की 100% तुम्हाला दाखवून देऊ. तिथं कुठलाही बिबट्या आम्ही सोडलेला नाही. कृपा करून आमची सर्वांची तुम्हाला विनंती आहे की हा प्रश्न एका दिवसात सुटणार नाही. तुम्ही झगडताय, आम्ही सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहोत. एवढं एकच याच्यावरती सुटतं की आपल्याला ज्या ज्या ठिकाणी अडचण आहे त्या ठिकाणी आम्ही फक्त पोलीस रात्रोरात नेऊन देणार, त्याच्यावर कुठलीही शंका कोणाही बाळगू नका.
आंदोलन बंद करणार नाही तुम्ही तोपर्यंत रस्ता चालू होणार नाही.
त्या 2 महिन्यामध्ये आपल्याकडे 7 बेस कॅम्प आहे, तुमचा पिंपरखेडचा बेस कॅम्प आहे.
जाणारच नाही मी स्वतः डोळ्याने पाहिले बाया, मी घटनास्थळी राहतो.
ताई ऐका ना,
त्याचं काय करायचं त्या भागात काय
मी साहेब समोर आहेत, साहेबांसोबत आम्ही आता ते आपले जवळपास 7 बेस कॅम्प आहेत. 7 बेस कॅम्प मध्ये 8 आपले प्रत्येक ठिकाणी 11-11 लोक आपले तिथे डिप्लॉय केलेले आहेत. ते 24 तास तुम्ही तुमचा कुठलाही कॉल दुर्लक्षित केला जाणार नाही. मी साहेब आणि डिपार्टमेंटच्या वतीने तुम्हाला सगळं हमी देतो.
बसायला सांगा, बसायला.
आणि प्रत्येक कॉलच्या ठिकाणी रात्री अपरात्री तुमच्या रिस्पॉन्स.
माईक घ्या, माईक घ्या, माईक माईक घ्या.
ताईंनी जो प्रश्न उपस्थित केलाय पक्षाच्या बाबतीत, ते पक्ष कोणते ठेवणार?
बक्ष आपण दोन्ही प्रकारचे ठेवतो. एका ठिकाणी कोंबडी आहे, कारण जो मेन आपला ऐका ना साहेब, ज्या पिंजऱ्यामध्ये सुरुवातीला पिंजरा जो असतो आणि मागचा जो पिंजरा भक्ष्याचा पिंजऱ्यामध्ये आपण शेळी मेंढी ठेवूया. आणि पहिला जो पिंजरा असतो तिथं पाणी पडल्यानंतर बिबट्या तो जेरबंद होतो, त्या ठिकाणी वर कोंबडी असते. आपण दोन्ही तिथं प्रयोग आपण करतोय. असं नाही की फक्त कोंबड्याच ठेवायच्यात, त्या ठिकाणी आपण शेळी मेंढी सुद्धा ठेवायचं. आणि याच्यावर कुठलीही हायवे होणार नाही असं आपण आश्वस्त करतो.
माईक द्या, माईक द्या.
नाही, कोंबडी आणि शेळी दोन्ही आहे, कारण जी मी
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.